आणि काय बोलतो तो काँग्रेस काँग्रेसवाले काय आम्ही देशमुख म्हणतो की लोकशाहीचा खून केला लोकशाहीचा खून केला टीसीसी बँक आहे ह्यांनी मागच्या <तलगा> चाळीस वर्ष किती वर्ष झाले डीसीसी बँकेला तीस वर्ष झाले किती वर्ष झाले चाळीस वर्ष झाले चाळीस वर्ष लोकशाहीचा खून केला जातोय माझं आव्हान आहे गिरेश देशमुखला तर सोडा मी त्यांच्याबद्दल बोलत नाही त्यांना त्याच्यातली माहिती नाही माझं आव्हान आहे त्यांना सहकार मर्शी म्हणून म्हटलं जाते सन्मान्य दिलीपरावजी देशमुख साहेब ज्यांना त्याच्यातला अभ्यास आहे त्यांनी म्हणतात ही बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे असं त्यांनी म्हणतात शेतकऱ्यांच्या हितासाठी बँक आहे अशी त्यांनी म्हणतात माझं त्यांना आव्हान आहे एकाच व्यासपीठ पत्रकार मोदय त्यांनी पण येऊन सांग की लातूर डीसीसी बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे त्यांनी तसे पुरावे द्यावं ही बँक शेतकऱ्यांची बँक आहे त्या बँकेमध्ये शंभर रुपये असतील तर ऐंशी रुपये त्यांच्या घरामध्ये कर्ज वाटप केलेलं आहे मांजराला दिलेलं आहे जागृतीला दिलेलं आहे अॅग्रो कोणते कोणताही नवीन देश एग्रोला दिलेले हे कर्ज वाटप शेतकऱ्यांचे पैसे जमा करून स्वतःच्या संस्थेला देण्याचं काम ऐंशी पेक्षा जास्त पथर साहेब त्याच्यापेक्षा जास्त सर्व पत्रकार म्हणतो ऐंशी पेक्षा जास्त हे पैसे त्यांनी स्वतःच्या संस्थेला वाटप केलेले आणि काय घोषणा केली की आम्ही पाच लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्ज वाटप करू बिनवियासी एक शेतकरी दाखवायचा त्यांच्या घरातला सोडून की त्याला पाच लाखाचा तिने आहेत का होतं त्याला दिलेत आहेत का दाखवा एक सापडला एक हा भुरका त्यांनी भुरका घातलाय आणि राजा माझी विनंती आहे तुम्ही सरकारमध्ये ह्या लोकांना जे आवड दिलेत ना सहकार मिरची चांगली बँक चालवली म्हणून कशाची बँक चालवली यांनी स्वतःच्या घर चालवले त्यांचे स्वतःच्या कुटुंब चालवले ही e डीसीसी बँक आम्ही बोलावं असं काही नाही कर्ज देत असताना पाटील साहेब आपल्याला माहिती आहे कर्ज देत असताना शेतकऱ्याचं डिपॉझिट आपण कट करतो का नाही किती वीस टक्के ते वीस टक्के कट करत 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 जवळपास अडीच हजार कोटी रुपये यांच्याकडे जमा झाले ते कुठे गेले ह्याचा प्रश्न हे देखील आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणारे लक्ष घालावं लागणारे आप अभिमन्यूजी आपण सर्वजण मिळून याच्यात जर लक्ष घातलं तरी शेतकऱ्याची बँक शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये आपल्याला आणता येईल हे सर्वांनी आपण त्या ठिकाणी <पणति> ठरवावं लागतं आज हे कार्यालयामध्ये आपण एखादा संकल्प करू माननीय अध्यक्ष मोदय जिल्हा परिषद महानगरपालिका या संस्था याच्याबद्दल कुणाच्या मना, मनामध्ये प्रश्नचिन्ह नाहीये जनता पार्टी चा झेंडा जर आपल्याला फडकवायचा असेल तो म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आपल्याला फडकावं लागणार आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजे आणि खरंच पाटील साहेब आव्हान करा या एका एक व्यासपीठावर जिल्ह्यामध्ये ही जिल्हा मध्यवर्ती किती सांगतात किती आवड घेतात किती घेतात काहीतरी खरं एका तथ्य आहे काय तुम्ही त्या बँकेत होतं हां आणि अशांना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांच्यापासून सावध सर्व शेतकरी आणि आम्ही ठरवलंय त्या दिवशी आमची बैठक होती माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमची बैठक घेतली आम्ही बैठकीत काय म्हटलो अभिमानशी आपण सर्वांनी काय ठरवलं की आता बँकेमध्ये लोकशाही म्हणतात ना मतदान करणारे कोण याआधी कोण फायनल करतो त्यांनीच करता उमेदवार कोण फायनल त्यांनीच आता सरळ जर तुमच्यामध्ये क्षमता असेल सर्व या मीडियाच्या माध्यमातून माझं आव्हान आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जो जो शेतकरी जो कर्जदार आहेत याला मतदानाचा अधिकार तुम्ही द्या मी खरंच मानल धीरज देशमुखचा सत्कार करू आपण आपण यांनी सर्व शेतकरी सभासद जे कर्जदार आहेत त्यांना मतदानाचा अधिकार द्या आणि तुम्ही निवडणूक घ्या मी तुमचा सत्कार करू हाय हिंमत करू शकत नाही त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये तांत्रिकदृष्ट्या आता तसं तेच ठरलंय हो त्या दिवशी आमचं बैठक त्या दिवशी नाही नाही आव्हान एकदा आपण तर पाटील साहेबांचं सा म्हणणं बरोबर आहे आमचं बैठकीत तेच ठरलंय की हो आपल्याला त्याच्यामध्ये कायदा पास करणारे आणि आम्ही आहे पण पुढच्या माणसाला आव्हान तर करावं लागत त्याचा भुरका देखील पाडावं लागत त्याला देखील सांगावं लागत की शेतकऱ्यांवर तुमचं एवढं प्रेम आहे आपण एक मोहीम करू आपण आपल्या सर्व मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांची सगळ्यांच्या सह्या घेऊ की आम्हाला मतदानाचा अधिकार द्या बँकेत जेवढे जेवढे कर्जदार आहेत त्यांचा आपण मोहीम बघू करतात त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊया आणि शेवटी